आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शब्द नाही. हे असंच आहे, कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीलाच दात नाही. आणि ती म्हणती हे मला पोषण देत आहे. मी म्हणतो देव दे, पण तू लावी ती कुठं हा प्रश्न आहे ना. चाललंय आंधळ दलित आहे, कुत्रं पीठ खाते. या जगात फक्त खरं कोणी बोलायचं नाही. जो बोलेल त्याचा सकाळपर्यंत गेम, आणि जो बुटा चाटून जगेल भव्य नागरी सत्कार. या जगात खरा बोलला का त्याचा कार्यक्रम झाला नाही, तो मेलाच. आता ही लोक कीर्तनाला आलीत का आणली? आली, बरोबर. मागच्या महिन्यात तुम्ही लोक गोळा केली, ती आली होती का आणली होती? आणली होती. पण तुम्ही अशी कधी बातमी छापली का सभेला एवढी लोक आणली? छापून दाखव, तू तांबड्यात मरशील. तुम्ही काय म्हणले, सभेला एवढी लोक आली? आली नव्हती, ती आणली होती. आता एवढी जर सभेला आणायची असती तर 5 कोटी लागले असते आणि यांना गप बसवाय 1000 पोलीस लागले असते. मग मलाच अन्नछत्र मंडळानं आता लाख लाख 1.5 लाख द्यायला काय हरकत आहे? त्यांनी म्हणलं पाहिजे चला इंदुरीकर आपला माणूस आहे, गरीबाला देऊन टाका. आणि आमची कीर्तन थोडी झोंबातात, पण ती काळाची. परत थोडं मागं जातोय. तो काम नावाचा नवरा आहे, सावध राहा. आणि तो काम नावाचा नवरा बुद्धी नावाच्या स्त्रीशी लग्न करून मोकळा झाला. मग आज जगातली सगळी माणसं कोणी संपवली? का म्हण बोलत नाही लोक महाराज. सगळे शिक्षक लोक नीट ऐका, महिला बिला नीट ऐका. इंदुरीकरचे कीर्तन आहे. या 4 वर्षामध्ये पोलीस खात्यावर सुद्धा जबाबदार आहे, कबूल होईल. या 4 वर्षामध्ये सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत. सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहे. आणि एकही पोरगी विद्वान पोराबरोबर कधी पळून गेली नाही. पोरीनी एक पैज लावली, पोरगी कधी हुशार पोरावर प्रेमच करणार नाही. थोडा गालात हसला, मिशा मिशा काढल्या, बी लागली पोर तेव्हा. आणि पोरग काम काय करते, मोटरसायकल चोरी ते. आणि ही त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाह तिथं विनोद आहे महाराज. अक्षरशः महाराज, जो माणूस आयुष्यात कधी रडला नाही तो माणूस, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. जो माणूस आयुष्यात कधी रडला नाही तो बाप पुरीने रडवला या 4 वर्षात जो बाप कधी रडला नाही तो रडला बाप. आणि रडणारा बाप पोलीस स्टेशनला जातो, पोलिसांना सांगतो, ए माझी मुलगी सापडून द्याव द्या. तो पोलीस बिचारा म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसाव, तुमची मुलगी सापडून देतो, पण तुम्ही रडू नका. पोलिसाचा फोन येतो, मुलगी सापडली. तो बाप पोलीस स्टेशनला जातो, पोलिसाच्या पाया पडतो, मी इस्टेट विकेल पण माझी मुलगी दुःखी करणार नाही. तो PSI मुलीच्या पाया पडतो, बाई बापाची इज्जत सांभाळ आणि त्या मुलाचा नाद सोड. ती पोरगी साहेबाला सांगते, साहेब प्रेम तुम्हाला काय माहित, प्यार क्या चीज है तुमको क्या मालूम है, तुमने तो प्यार किया ही नहीं. आणि 2 वर्षानं ती पोरगी परत त्याच पोलीस स्टेशनला येते, PSI तोच, आणि तेव्हा पोरग घेऊन येते आणि म्हणती, साहेब मला वाचवा, लय नालायक हो, लय नालायक आहे, लय पिसितो, लय पिसितो, मला वाचवा. मग साहेब म्हणले, पोरग खाली ठेवून इकडे हे दात पाडितो. हा विनोद आहे का? बोला विनोद आहे. ही वस्तुस्थिती आहे. बोलत नाही कुणी, आम्ही बोलतो तर आम्ही शिव्या खातो. या 4 वर्षामध्ये बाप रडलाय आणि पोरगी PS पोलिसाला डायरेक्ट सांगते, माझा बाप आणि माझा भाऊ माझा दुश्मन आहे. रक्ताच्या नात्याचा भाऊ मुलीला दुश्मन झाला, याचं कारण काय तयार झालाय? शब्द सोडू नका, काम. आणि तो काम कसा आहे?
धडक मारली शंकरा इंद्रा चंद्राची दाना, इंद्रा चंद्राची दाना, लाविला देवी लाविला देवी, तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना, येडका मदाना केवळ पंचानना, येडका मदाना केवळ पंचानना, हो केवळ पंचानना, केवळ पंचानना, यडका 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 मदाना केवळ पंचानना, यडका मदाना केवळ पंचानना.
माझी कोतवाली नागविले बहुता. हाना हाना जरा हातपाय हाना. हरी हरा.
काय डीजे लावायची रे? हा झाला, हा झाला तिचा नवरा. लई किचकटे बरं का आताशी. हो, नवरी आहे बुद्धी, नवरा आहे मॅच फिट बसलं. आणि नवरा आहे काम, त्याचा पतीचा बाप आहे पांडुरंग. आणि शरीर नावाच्या गावात बुद्धी नावाच्या पोरीचं लग्न झालं. आणि तिची सासू आहे वासना. वासना. आणि आज सगळ्या लोकांची काय फिरली? वासना वड्याल गाई गड्यानो, वासना वड्याल. आज नवरा आहे काम, सासू आहे वासना. ए लई किचकटे ए बऱ्या. नवरा आहे काम, सासू आहे वासना. आणि आज सगळ्या लोकांची काय फिरली? सगळे लोक बसलेले उत्तर द्या महिला मंडळ सगळं. तुम्ही कीर्तनाला किंवा कुठेही बाहेर जाताना कुलूप दरवाजाला लावता पुढच्या दाराला. तुम्ही चोरासाठी कुलूप लावता का सज्जनासाठी? चोरासाठी. तुम्ही सगळे लोक कुलूप कोणत्यासाठी लावता? चोरासाठी. जगातला कोणता चोर पुढच्या दाराने येतोय? चोर कुठून येतोय? खिडकीतून, नाही तर काचातून, नाही तर टावरवरून. मग तुम्ही कुलूप लावता कोणत्यासाठी? चोर तर पुढून येत नाही, मग कुलूप कोणत्यासाठी?
सज्जन माणसाची सुद्धा वेळ मिळाल्यावर बुद्धी भ्रष्ट होते, म्हणून कुलूप पुढून लावतात. हे शरीर आहे, याच्यात काम नाव ए बऱ्या निर्वास, याच्यात काम नावाचा नवरा आहे आणि याला वासना नावाची सासू आहे. आणि वासना माणसाची कधी फिरेल सांगता येत नाही. हे फक्त वरून आता ही लोक माझ्यासमोर जेवढी बसलीत ना, ही फक्त मेली नाही म्हणून जिवंत आहेत, नाही तर माणसं मेलेलीच आहे. माणसांना धर्म आणि अभिमान हा विषयच राहिला नाही. धर्म हा शब्द वापरायचा आणि वागणं सगळं अधर्माचं.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.